साठी उभे आहात आपण उमेदवारी जाहीर केली कोणता अजेंडा घेऊन आपण उभे आहात आणि नगर कशा कशाप्रकारे काम करणार आहात उरण नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख म्हणजे मनोहर भोईसाहेब असतील शेका पक्षाचे बाळाराम पाटील असतील काँग्रेसचे महेंद्र गरत असतील किंवा मनसेचे संदेशदादा असतील आणि साऱ्यानेच आणि घटक पक्ष आणि साऱ्यांनीच सांगितलं की निवडणुकीला आरक्षण पडल्यानंतर आपण उमेदवार असला पाहिजेत असं खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजते की यांनी मला ही उमेदवारी स्वतःहून देऊन माझ्या पाठीशी खंबीरपणे हे सारे भाऊ उभे राहिले आज उरणमध्ये सगळ्या असलेल्या समस्या आपण बघाल उरणमधला प्रत्येक गोष्टीसाठी भ्रष्टाचाराची मालिकाही सातत्याने होत आहे आपणही सारेजण बघत आहात पण मागच्या दहा बारा वर्षामध्ये पुरण ज्या अधोगतीने पुढे जायला पाहिजे होतं त्याच त्या, त्या स्पीडने ते मागं आलं आपण बघाल रस्ते रस्त्यांची अवस्था आहे गटर मीटर वॉटर ह्या साऱ्या समस्या या ठिकाणी बेडसावत असताना आपण बघाल ट्राफिकची समस्या आहे परंतु काही गाडीवाल्यांकडून हा पावत्या फाडूनसुद्धा पैसे घेतले जातात ते पावत्या पाडण्याचा अधिकार त्यांना आहे का नाही आहे आपण बघाल या ठिकाणी लोकांना ट्राफिक असेल आरोग्याची समस्या आपण नुकताच आपण सारे पत्रकार माझ्यासोबत आपण बघितलं आरोग्याची समस्या आहे हॉस्पिटलमध्ये साधा ॲम्ब्युलन्स तर नाहीच आहे ऑक्सिजन सिलेंडर नाही कि आहे किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या लस किंवा इंजेक्शन्स आणि औषधाचासुद्धा पुरवठा नाही आहे आपण बघाल आपण त्या ठिकाणी मी विचारल्याच्या नंतर आरोग्य अधिकाऱ्याने बे बेजबाबदारपणे उत्तर दिली का हा साठा अलिबागला असतो इथे नसतो आमच्याकडे दीडशे लोकांचा चा म्हणजे डॉग बाईट होतो दीडशा लोकांना जर डॉग बाईट जा, जा होत असेल कुत्रे चावत असतील तर त्या ठिकाणी एकही औषध नसावं ही दुर्दैवाची बाब आहे अशा अनेक एक ना अनेक समस्या उरणकरांना बेडस्वरच असेल ट्राफिक असेल गट्टरसुद्धा साफ केलेलं नाही गट्टर मीटर वॉटर रस्त्यामध्ये आपण बघाल वैष्णवी हॉटेलच्या बाजूला तसा टप्पा करून ठेवला आहे किती महिला त्या ठिकाणी एका मिनिटात जमा झाल्या सांगितलं की हो ताई आम्हाला या ठिकाणी त्रास होतो अशा एक ना अनेक समस्या या ठिकाणी महिलांसाठी साधं वॉशरूम नसावं ही किती दुर्दैवाची बाब आहे मला सांगा अशा अनेक बाबतीत या ठिकाणी अनेक समस्यांचा पाठपुरावा करत आम्ही पुढे जाणार आहोत या ठिकाणी आपण बघाल अनेक जण म्हणतात या ठिकाणी जातीचा मुद्दा काढला जातो आता मी माझे वडील अनेक वर्ष राजकारणामध्ये आहोतच पण माझ्या वडिलांनी अनेक वर्ष या ठिकाणी बाजारपेठेमध्ये असलेले त्यांचे संबंध प्रत्येक दुकानांमध्ये ते जाऊन त्यांच्या असलेले संबंध गप्पा गोष्टी आणि घरपर्यंत गर घरापर्यंत असलेले संबंध हे वेगळ्या पद्धतीचे ऋणानुबंध आमच्या अनेक वर्ष आहेतच पण जातीचा मुद्दा आम्ही काढणार नाही कारण अनेक वर्ष मुस्लिम समाज असले बौद्ध असू द्या ख्रिश्चन असू द्या आगरी कोळी कराडी आपण एकत्र नांदलो त्यामुळे जातीचा मुद्दा का आला कारण कौशिकासारखे काही लोक हे आपण बघाल हे भ्रष्टाचाराच्या मालिकेमध्ये अडकले अडकलेले बरबटलेले आहेत आणि मलिदा खाण्यासाठी फक्त नगरपालिकेचा वापर केला जातो आणि अनेक कॉन्ट्रॅक्ट सातत्याने तेच तेच कॉन्ट्रॅक्ट काढून कुठेतरी पैसे मिळावे म्हणून नगरपालिकेचा वापर होतो हे अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदायक आहे आपण बघाल उरणमध्ये असलेलं जे आपले सभागृह आहे याचं काम अकरा वर्ष झाले टाउन हॉलचं चालू आहे अजूनपर्यंत झालं नाही बायपास रस रस्ता आमदार म्हणालेले जून लावे जूनला झाला नाही ऑक्टोंबरला होईल ऑक्टोंबरला झाला नाही मग आपण हे अपयश कोणाचं म्हणावं तुमच्या केंद्रापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असेल तर मग हे अशी ही जी कामं आहे ती का होत नाहीत आपण सेफ्टी झोनचा मुद्दा सेफ्टी झोनच्या मुद्द्यामध्ये आणि दरवर्षी इलेक्शन आल्यावर तुम्हाला सेफ्टी झोन का आठवतं गेल्या वर्षी तुम्ही सांगितलं होतं आठ वर्ष सात आठ वर्षांनी आता वर्षा इलेक्शन लागलं तुम्ही काय सांगितलं त्यांना इलेक्शन झाल्या झाल्या दोन महिन्यामध्ये केंद्रामध्ये तरतूद करून तुमची सेफ्टी झोनची समस्या मिटवून आत्ता परत तुम्ही मिटिंग घ्यायला लागल्यात तुम्हाला लाच कशी वाटत नाही सांगायला लागलात पुन्हा एकदा की आता सेफ्टी झोनचा मुद्दा आम्ही तुर्तास लगेच इलेक्शन झाल्या झाल्या संपवतो तर इलेक्शन झाल्यावर अशा बाबींची आठवण काय येते माझ्या मागे आता विमला तलावामध्ये आपण बसलो विमला तलावामध्ये काल प्रचंड घाण होती अक्षरश जे निर्माल्य असेल किंवा अनेक गोष्टीची घाण त्या ठिकाणी होती दुर्गंधी होती काल आम्ही तिथे व्हिडिओ बनवला आज इकडे लगेच साफसफाई झाली मग तुम्हाला साफसफाई करण्यासाठी निवडणूक यावी लागते का किंवा बातम्या मीडियामध्ये येऊन तुमची लाच काढावी लागते का कधी करणार आहात तुम्ही आत्ता ट्राफिकचा आपण व्हिडिओ केला अनेक लोक ट्राफिकमध्ये अडकलेली शालेय मुलं असतील किंवा त्या ठिकाणी रसंब वृद्ध महिला असतील किंवा शाळेत मुलांना सोडायला जाणाऱ्या महिला असतील किंवा माझे युवक असतील लगेच तुम्हाला ट्राफिकचे लोक आले त्या ठिकाणी का आम्हाला व्हिडिओ बनवावा लागला का तुम्हाला लोकांच्या जनतेसाठी का स्वतःहून काम करावं असं वाटत नाही का तुम्हाला पैशाची मुजोरी आली आहे तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून तुम्ही निवडणुका लढता येताच हा तुमच्याकडे जो काही आविर्भाव आहे तोच आम्हाला मोडायचा आहे खऱ्या अर्थाने उरणची जनता आता सुज्ञ आहे आपल्यासोबतही आहे आणि समाज म्हणून निवडणुका लढण्या इतके शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या आपण सारे आहे आपण या प्रगल्भतेने लढणार आणि आपण एक दिलाने एक मनाने कायम या ठिकाणी आहे अल्पसंख्याक समाज असू दे सगळे समाज एकत्र राहिलो आणि आता आपल्याला जाते मुद्देचा मुद्दा आणायची काही गरज नाही आपण एकच मी तुम्हाला सांगते या ठिकाणी बरेच जे काय गुजराती असतील मारवाडी समाजाचे लोक असतील सगळ्या समाजाचे लोक असतील या ठिकाणी उरणच्या जनतेला कौशिकशांचा त्रास किती आहे त्यांनी विचारावं फक्त मुजो मुद्दिगिरी करून आ नगर या ठिकाणी पैसे कमवण्यासाठी हा कौशिक्षा नगरपालिकेमध्ये बसतो या ठिकाणचे जेवढे नगरसेवक होते त्यांनी त्यांच्या छातीवर असा हात ठेवून सांगावं की आम्हाला खरंच काम करायला मिळालं का की हा फक्त हप्ते कमवण्यासाठी कौशिका यायचं आणि बिचाऱ्यांना काही काम करता आलं नाही आपण अतुल ठाकूर नगरसेवक आहे तो वेगळ्या विचाराचा आहे वेगळ्या पक्षाचा आहे म्हणून त्याच्या वॉर्डमध्ये एकही रुपयाचं काम झालं नाही का झालं नाही कारण तो त्यांच्या बाजूने वळला नाही म्हणजेच काय तुम्हाला लोकांशी काय पडलेलं नाही चोवीस तास राजकारण तुमच्या डोक्यामध्ये असेल तर कसं बरं चालेल कुठेतरी डिझेल माफिया असतील कुठेतरी अंमली पदार्थाचं सेवन असेल या बाबतीमध्ये सातत्याने ह्या सगळ्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम कोण करतं आहे या ठिकाणचे राजकारणी असतील किंवा या ठिकाणी सत्तेवर बसलेले लोक लो सत्तेची करगिरी करून करत आहेत हे कोण कपून घेईल प्रशासनाला सुद्धा अंधारात ठेवण्याचं काम आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा प्रचंड दबाव आहे आणि अशा दबावाला मला नाही वाटत प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा खूप चांगले अधिकारी सुद्धा असतात आणि ते यावेळेस यांच्या दबावाला बळी पडणार नाही ताई कौशिक शाह हे नगरपालिकेमध्ये हप्ते घेण्यासाठी बसत आहात आपण बोललेला नक्की उमेदवारी कशासाठी त्यांनी घेतलेली आहे बघा त्यांच्या ज्या काय मिसेस एखाद्या महिलेवर बोलण्या इतकी खालची पातळी आणि तसे संस्कार माझ्यावर झालेले नाही कारण आम्हाला राजकारणामध्ये आमच्या वडिलांनी पाठवलं असेल तर आम्हाला तसे संस्कार घडवलेत त्या वातावरणात आम्ही वाढलो आम्ही लहानपणापासून राजकारण पाहिलं आहे उरणचं राजकारण तर त्याहून जवळून पाहिलं आहे परंतु ज्या महिलेला राजकारणाशी कधीही संबंध नाही ती समाजकारणात नाही किंवा ती कधीही कोणासाठी धावून गेलेली ना अशा महिलेला का बरं पाठवलं असेल त्याच्या विरुद्ध मी तुम्हाला सांगेन सायली मात्रे या ठिकाणी नगर नगराध्यक्ष होत्या पुरणच्या प्रथम नागरिक होत्या पण त्यांना छदांबर काम करण्याचा अधिकार या कौशिक्षाने दिला नाही या ठिकाणी तिथं ती स्वतः बसून गोळा केले एकही काम त्या बिचारी महिलेला करून दिल्या दिलं नाही त्याचं पाप कोण पेडेल आणि आता स्वतःच्या बसून काम करून घेण्यासाठीच त्यांना उमेदवारी दिलेली आहे आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकवीस जागांवरती नगरसेवक पद आणि एक नगराध्यक्षपदासाठी आपण फॉर्म भरलं काय तुमची साधारण अपेक्षा आहे की तुम्हाला किती सीट मिळतील तुमचं पूर्ण पॅनल येईल ते तुमचं तुम्हाला कुठेतरी तुम्हाला मागे हटायला लागणार आहे एकवीस नगरसेवक आणि बावीसावी मी असे आम्ही सारेजण निवडून नी येऊ माझे निशाणी मी भावना गाणेकर माझे निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस त्या ठिकाणी आमच्या बाकीचे जे काही उमेदवार आहेत त्यांची चिन्ह आहे मशाल आणि बाकीच्या अर्ध्या उमेदवारांचं चिन्ह आहे पंजाब आता लोकांनी आमचे चेहरे बघू बघण्याची वाट बघू नका कारण आता इलेक्शन इतक्या तातडीने लागलं आहे साऱ्या लोकांपर्यंत पोचता येईल असं वाटत नाही पोचण्याचा प्रयत्न नक्की करू परंतु पोचता येईल असं वाटत नाही परंतु आपण आम्हाला आमची वाट न पाहता उरणच्या विकासासाठी उरणच्या पुढच्या भवितव्यासाठी आणि ही मुजोरी आणि मुजदद्गिरी तोडून काढण्यासाठी आपल्याला आम्हाला माझं ऑफिस या ठिकाणी देऊळवाडीच्या समोरच आहे आम्हाला आपण संपर्क करावा पण आमचे जे काही उमेदवार असेल म्हणजे पंज, हाता पंजा हाताचा पंजा असेल तुतारी असेल आणि या ठिकाणी असलेली मशाल असेल त्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला विजयी करा या उरणकरांच्या भावना आहेत आणि ही उरणकरांची भावना उरणकरांच्या या साऱ्या दुखलेल्या भावना भावनात्मक दृष्टिकोनातून असेल किंवा तिच्या स्व आमच्या स्वतःच्या कार्यातून नक्कीच पूर्ण करेल ही मी ही उरणकरांची भावना ही उरणकरांसाठी कायम लढत राहील अशीच आशा आणि हा विश्वास या निमित्ताने उरणकरांना देतो क्रिया इथं आहे पूर्ण विमला तलावामध्ये काल एक फेसबुकच्या माध्यमातून आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्या लोकांना दाखवलं की उरणच्या या विमला तलावामध्ये अतिशय घाण आहे परिसरामध्ये पूर्ण गाणीने बरबटलेलं होतं आज ते साफ झालं चोवीस तासामध्ये साफ करू शकतो हीच आमची पॉवर आहे ही। हीच आमची काम करण्याची पद्धत नगर परिषद विभागामधलं बोरीगाव हे वाळीत टाकलेलं गाव असं म्हटलं जात आहे त्या ठिकाणी जे उमे, उमेदवार आहेत आत्ताचे उमेदवार आहेत किंवा आधीचे नगरसेवक जे असतील ते विरोधी वी, पक्षातले असल्याकारणाने तिथे काही काम झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे नक्की काय ती प्रश्न आहे बोरीगावाला वाडीत टाकले असं का म्हटलं आहे बोरीगावामध्ये छदांबर रुपयाचं काम झालं नाही कारण तिथे असलेले नगरसेवक अतुल ठाकूर हे शिवसेनेचे असल्यामुळे तिथे एकही रुपयाचा निधी दिला नाही असा आरोप माझा त्यांच्यावर आहे आपण बघाल पुरणमध्ये सी सी टी व्ही पूर्ण तालुक्यामध्ये नाही आहेत काही ठिकाणी विजेचे दिवे नाही आहेत पूर्ण एरिया सेन्सिटिव्ह असल्याकारणाने आम्ही या ठिकाणी पोलीस आयुक्तांना निवेदन दिलेलं आणि काही भागामध्ये त्यांनी सी सी टी व्ही लावण्याचं कामही केलेलं आहे ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या नागरिकांच्या समस्यांसाठी जिथे जिथं जाता येईल काम करता येईल तिथं तिथं काम करण्याचं काम आम्ही शंभर टक्के करू यामध्ये सगळे प्रश्न जरी आले तर यामध्ये ज्येष्ठ नागरिक आज आपण बसलो आहे ते बाकडे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसतात ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शनर पार्क बनवण्यात आला होता आणि त्या पेन्शनर पार्कवरती आज फक्त फलक है, आ, आहे आणि तिथे अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालं आहे त्याच्यामुळे पेन्शनर पार्क असूनसुद्धा पेन्शनर लोकांना बसायला जागा नाही त्याचवेळी नाना नानी पार्क बनवण्यात आलं पण त्या ठिकाणीसुद्धा व्यसनाधीन लोकं बसतात म्हणून पेन्शनर्स लोकांना बसण्याची व्यवस्था नाही त्यांच्या एक वेगळ्या भावना आहेत आज तुम्ही वाहतूक कोंडीमध्ये पेन्शनर्स लोकांच्या भावना ऐकल्यात नक्की कशा प्रकारे हा विषय तुम्ही निवडून आल्यानंतर हाताळणार पेन्शन पार्कसाठी ति तिथे आपण बघाल वृद्ध लोकांसाठी स्वतंत्र जागा असायलाच हवी आहे या ठिकाणी पण बघाल आपण बाकड्यांची पण अवस्था काय आहे आणि खऱ्या अर्थाने जर आम्ही निवडून येणारच शंभर टक्के पण त्यांच्यासाठी एक स्वतंत्र जागा उपलब्ध करून देऊच पण आम्ही त्यांना एक विरंगुळ्यासाठी आपण बघाल उरणमध्ये आपल्याला हे नाही आहे थेटर नाही आहे थेटरची व्यवस्था करू सगळ्यात पहिले थेटरची आपल्या असलेल्या उरणमधलं टाऊन हॉल आहे ते टाऊन हॉलचं काम अनेक वर्ष पेंडिंग आहे त्यामुळे आम्ही त्यांना थेटरची व्यवस्था करू त्यांना स्वतंत्र बसण्याची व्यवस्था करू त्यांच्यासाठी त्यांना जे जे काही व्यायाम असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी जे जे विरंगोळ्याचे जे जे साधनं आहेत ती उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू शकतो